मागील वर्षीपेक्षा निधीमध्ये तीन हजार दोनशे कोटींची वाढ झाली आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी स्पष्टीकरण दिलं. आदिवासी विभागाच्या योजना पूर्ण होण्यात कोणतीही अडचण नाहीये. लाडकी बहिणीला निधी वळवल्याचा आरोप करण्यात आलेला होता, त्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलंय. निधी कमी केला हा अपप्रचार थांबवा असंही उईके यांनी म्हटलंय.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाला बत्तीसशे चाळीस कोटी रुपये वाढवून दिलेले आहे. म्हणजे मागच्या वर्षी सतरा हजार आठशे कोटी रुपये होते आणि यावर्षी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये दिले. पण एकूण वाढ किती दिलेली आहे बजेटमध्ये? बत्तीसशे चाळीस कोटी रुपये वाढवून दिले असल्यामुळे त्यामुळे आदिवासी विभागाच्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे लाडकी बहीण ही योजना महत्वाकांक्षी योजना आहे आणि ती त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी ही सर्व सामूहिक आणि सर्वांची जबाबदारी आहे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धान्य वाटप करा, ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय त्यांना दहा हजार रुपये मदत करा, उपमुख्यमंत्री अजित पवार.